मित्रांनो, आपल्याकडे पडगील्वार पॅड क्रॉप डबल बुल 12 बाय 14 ampere motor असलेलं आणि heavy duty 12-14 battery, 10-12 LPM copper motor winding, double motor copper winding आहे. 2.0 ampere charger with 2 MTS wire असलेलं, बॅक सपोर्ट असलेलं आणि बेल्ट जबरदस्त असलेलं, वॉटरप्रूफ स्विच कवर आणि LED लॅम्पसोबत असलेला हा डबल बुल आपल्याकडे battery operated pump, sprayer pump आहे हा. आणि दुसरा पुन्हा स्प्रेयर 12 बाय 12ची, म्हणजे हा 12-14ची बॅटरी असलेला आणि हा 12-12ची बॅटरी असलेला स्प्रे पंप आपल्याकडे उपलब्ध झालेला आहे. ज्या शेतकऱ्यांना पाहिजे त्यांनी त्वरणमध्ये घ्या, कारण स्टॉक आलेला आहे. तसंच टोकन यंत्रसुद्धा, हे बघा, टोकन यंत्रसुद्धा चालू आहे. याला करा काकाजी असं सरळ. अच्छा, दोनच मिनिट, 2 मिनिट. हे बघा, टोकन यंत्राचा सुद्धा लॉट आलेला आहे, स्प्रे पंपाचा लॉट आलेला आहे. ज्या शेतकऱ्यांनी पाहिजे त्यांनी त्वरित बुक करा. किती 30 आहे ना? मित्रांनो नमस्कार. आपल्याकडे पडगील्वार पॅड क्रॉप टोकन यंत्राचा पूर्ण स्टॉक आलेला आहे. हा स्टॉक हिंगणघाटमध्ये निखाडे मंगल कार्यालयाजवळ इरा किड्स प्ले स्कूल या ठिकाणी आपलं घर आहे. या घरी तुम्हाला हा स्टॉक मिळून जाईल. ज्या शेतकऱ्यांना ज्यांची ऑर्डर आहे त्यांनासुद्धा येऊन हे घेऊन जायचं आहे आणि ज्या शेतकऱ्यांची ऑर्डर बाकी आहे त्यांनी लवकरात लवकर हा स्टॉक मागवायचा आहे आपल्याकडे, कारण पाऊस भरपूर प्रमाणामध्ये पडलेला आहे आणि सगळीकडे टोकन यंत्राची आता धावपळ चाललेली आहे. आणि या टोकन यंत्राच्या सेटिंग समजून घेणे, याची फिटिंग आणि चालवून घेणे, बी व्यवस्थित पडते नाही पडते हे सुद्धा तुम्हाला चेक करायचं आहे. ऐन वेळेवर टोकन यंत्र खरेदी न करता तुम्हाला हे टोकन यंत्र 4-8 दिवसा अगोदर खरेदी करायचं आहे. आता स्टॉक लिमिटेड आहे, आत्ता स्टॉक आलेला आहे.